Rahaupdatenews.
सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून किल्ले मल्हारगड आणि कन्हेरगड येथे भगवा फडकवीत दीपोत्सवात श्रीराम प्राण प्रतिष्ठेचा आनंद साजरा. संपूर्ण देशभर आज अयोध्यातील श्रीराम प्राण प्रतिष्ठा सोहळ्याचा आनंद साजरा होत असतानाच सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून चाळीसगाव तालुक्यातील मल्हारगड येथे 22 जानेवारीच्या रात्री खंडोबा मंदिराच्या दीपमाळेवर दिव्यांची रोषणाई करून परमपवित्र भगवा ध्वज येथील ध्वजस्तंभावर वाढवण्यात आला. तसेच कन्हेरगड येथे दुपारी भगवा ध्वज फडकवण्यात आला आणि प्रभू रामचंद्रांच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषाने या दोन्ही किल्ल्यांवर सह्याद्री प्रतिष्ठानच्या दुर्ग सेवकांनी हा आनंद उत्सव आज अनोख्या पद्धतीने साजरा केला. यावेळी सह्याद्री प्रतिष्ठानचे केंद्रीय उपाध्यक्ष दिलीप आबा घोरपडे, जिल्हा प्रशासक गजानन मोरे सर, जिल्हा उपाध्यक्ष सचिन पाटील, तालुका प्रमुख गणेश पाटील, तालुका संपर्क प्रमुख जितू वाघ, शहर प्रमुख सचिन पाटील, नाना चौधरी, राहुल पवार, भाऊसाहेब पाटील, बबलू चव्हाण, अभिषेक गुंजाळ, मयूर भागवत, धनंजय कोलते, नृतेश भागवत, राहुल पाटील, विराज वाघ, यश पाटील आदी दुर्गसेवक यात सहभागी झाले. संपादक मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.